ज्या दिवशी समजेल की गर्भसंस्कारांचं महत्त्व लक्षात येईल, त्या दिवसापासून प्रत्येक क्षण आणि क्षण त्या गर्भसंस्कारांच्या प्रोसेसवरती आईनं द्यायला पाहिजे.
हं, हं.
शंभरपेक्षा अधिक फ्लॅश कार्ड चार महिन्याच्या एजमध्ये ते आयडेंटिफाय करत होते आणि त्यासाठी मग एक्स्ट्राऑर्डिनरी अमेझिंग ग्रास्पिंग पॉवरसाठी म्हणून तिला दोन वर्ल्ड रेकॉर्ड मिळाले. ॲक्टिव्हिटीज सांगतो, त्या सांगितलेल्या ॲक्टिव्हिटीज डिलिव्हरीपर्यंत करवून घेण्याची जबाबदारी मग त्या कोर्सच्या माध्यमातून आम्ही घेत असतो.
जर एखाद्या महिलेला सहाव्या महिन्यात कळालं, की असा कोर्स असतो किंवा मला करायचे आहेत. एखाद्या महिलेला आठव्या महिन्यात कळालं, की मला खरंच गर्भसंस्कार करायचे आहेत, माझ्याकडून आता खूप वेळ वाया गेलाय. तर तिने काय करायचं? ती करू शकते का?
ॲक्च्युली करायला पाहिजे. का करायला पाहिजे माहिती आहे का? मी नेहमी सांगतो की जे गेलं ते तर आता परत येणार नाही.
हं, हं.
निसर्गानं नऊ महिन्याचा लिमिटेड टाईम दिलेला आहे बाळाला तयार होण्यासाठी.
हं.
तर जे महिने गेलेले आहेत त्याचा विचार करत राहिला तर जे हातात आता राहिलेले एक महिना दोन महिने तेही निघून जाणार आहेत.
हं, हं.
सो गेलं त्याचा विचार न करता जो राहिलेला आहे, ज्या दिवशी समजेल की गर्भसंस्कारांचं महत्त्व लक्षात येईल, त्या दिवसापासून प्रत्येक क्षण आणि क्षण त्या गर्भसंस्कारांच्या प्रोसेसवरती आईनं द्यायला पाहिजे.
हं, हं.
भले तुमचा एक महिना राहिलेला असेल. मी इथे आवर्जून एक्झाम्पल सांगेल. आमच्याकडे आता जेव्हा ऑनलाईन कार्यशाळा होतात किंवा ऑफलाईन कार्यशाळा होतात, जेव्हा हे कपल्स अटेंड करतात तेव्हा अटेंड करायला आलेले कपल्स काय अगदी पहिल्या महिन्यातलेच प्रेग्नंट आहेत असं नसतात.
हं, हं.
कोणी नवव्या महिन्यातलं असतं, कोणी आठव्यातलं असतं, कोणी पाचव्यातलं असतं, कोणी प्लॅनिंगमधलं असतं. तर जे अटेंड करायला आलेलं त्या दिवसापासून जेव्हा त्यांना कळतं की हे खूप महत्त्वाचं आहे नऊ महिने इन्व्हेस्ट करणं, सो त्या दिवसापासून डिलिव्हरीपर्यंत हे फॉलो करतात.
हं, हं.
आमच्याकडं जी पहिली मुलगी जिनं दोन वर्ल्ड रेकॉर्ड बनवले, रोहाना मेंडेराटा, तिची आई कमर्शियल पायलट आहे, हरियाणामधून त्या बिलॉंग करतात.
हं, हं.
तर त्यांनी शेवटचे दोन महिने राहिलेले असताना हे अटेंड केलं आणि शेवटच्या दोन महिन्यांमध्ये जेव्हा तिला रिअलाईज झालं की माझा गर्भात वाढत असणाऱ्या बाळाशी ते प्लासेंटाला डायरेक्ट अटॅच असल्यामुळे डायरेक्टली इंटरॅक्शन्स होत आहे, डायरेक्टली परिणाम होतोय, तर ही प्रोसेस मला फॉलो करायची आहे.
बरं.
त्यांनी ते राहिलेले दोन महिने एवढे उत्कृष्टपणे त्या बाळासाठी दिले, सगळ्या ॲक्टिव्हिटी फॉलो करायला चालू केल्या, कन्सिस्टन्सी ठेवली. अगदी तीन तीन तास शेवटचे दोन महिने राहिलेत म्हणून त्यांनी दररोज त्या बाळासाठी ॲक्टिव्हिटीज केल्या.
हं, हं.
आणि त्याचं परिवर्तन असं घडलं की रोहाना जेव्हा तीन महिन्याची होती, तीन महिन्याचं बाळाची ग्रास्पिंग कपॅसिटी काहीतरी उत्कृष्ट आहे हे आईच्या लक्षात आलं.
हं.
त्या रोहानाला जे काही फ्लॅश कार्ड दाखवले जायचे, जे काही पिक्चर्स दाखवले जायचे आणि तिला जर नंतर विचारलं तर ती बरोबर ते पिक्चर ओळखायची, बरोबर ते पिक्चर पकडायची.
हं, हं.
म्हणजे फ्लॅश कार्ड आयडेंटिफाय आपण म्हणतो, तर ती फ्लॅश कार्ड्स किंवा तसे ऑब्जेक्ट ती आयडेंटिफाय करायला लागली. शंभरपेक्षा अधिक फ्लॅश कार्ड चार महिन्याच्या एजमध्ये ती आयडेंटिफाय करत होती आणि त्यासाठी मग एक्स्ट्राऑर्डिनरी अमेझिंग ग्रास्पिंग पॉवरसाठी म्हणून तिला दोन वर्ल्ड रेकॉर्ड मिळाले.
हं, हं. अ, अनेकांना कुतूहल आहे, म्हणजे नेमकं हे गर्भसंस्कार कोर्समध्ये नेमकं काय असतं? आता ज्यावेळेस चिंचवडमध्ये तुमचा आता कार्यक्रम नुकताच पडला, जिजाऊचं बाळकडू, तर अनेक महिला ह्या म्हणजे शिक्षक होत्या, वेगवेगळ्या पेशामध्ये होत्या, त्या भरभरून बोलत होत्या आणि खिळवून ठेवले होत्या जवळपास तुम्ही तीन ते चार तासभर.
तर त्या कोर्समध्ये नेमकं असतं काय नेमकं?
जसं मी सांगतो की पहिलं जेव्हा आपलं कार्यशाळा होतात, तर कार्यशाळेच्या माध्यमातून नेमकं का करायचं हा पहिला पर्पज क्लिअर होतो की नेमकं का केलं पाहिजे, गर्भसंस्कार म्हणजे नेमकं काय.
हं, हं.
पहिलं तर ही कोणती पूट म्हणजे पाठपूजा नाही आहे किंवा धार्मिक विधी नाही आहे हे अंडरस्टँड केलं पाहिजे, हे सायंटिफिक आहे हे समजून दिलं जातं.
हं, हं.
त्यानंतर या प्रोसेससाठीचं नियोजन केलं पाहिजे. आपल्या सबकॉन्शियस माइंडचा वापरसुद्धा आपल्या या प्रोसेसमध्ये त्या आईनं केला पाहिजे. आणि त्यानंतर मग करायचं काय, नऊ महिन्यांचं प्लॅनिंग केलं तर हे नऊ महिने वेळ जो देणार आहे तो कशा पद्धतीने कोणत्या ॲक्टिव्हिटी केल्या तर त्याचा कसा फायदा होणार आहे, कोणत्या डेव्हलपमेंटसाठी फायदा होणार आहे, या ॲक्टिव्हिटीज त्यांना सांगितल्या जातात.
हं.
आणि मग जेव्हा ॲक्टिव्हिटीज सांगतो त्या सांगितलेल्या ॲक्टिव्हिटीज डिलिव्हरीपर्यंत करवून घेण्याची जबाबदारी मग त्या कोर्सच्या माध्यमातून आम्ही घेत असतो. जसं की आता काही अनेक ट्रान्स आहेत, मेडिटेशन्स आहेत, म्युझिक्स आहेत, ब्रेन जिम्स आहेत, त्राटक आहेत, अशा अनेक ॲक्टिव्हिटीज असतात ज्या त्यांना करायच्या असतात, जे त्या त्यांच्या वेळेत करू शकतात. मग त्यासाठी जी काही सिस्टीम बनवली, ॲप बनवलं, त्या ॲपच्या माध्यमातून ही लोकं जोडतात आणि त्या त्या आपल्या वेळेनुसार मग योगा असेल किंवा अशा वेगवेगळ्या सगळ्या गोष्टी त्या करत राहतात.
हं, हं.
सो कॉन्टेंट जो म्हणाल तर सर्वसाधारण अगदी पहिल्या महिन्याची एखादी महिला प्रेग्नंट असेल तर नव्वद मिनटं तरी दररोज तिनं कमीत कमी नव्वद मिनिटांचा वेळ वेगवेगळ्या logical activities, creative activities, visualisation, trance, musics अशा वेगवेगळ्या ज्या डिझाईन केलेल्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या करण्यासाठी वेळ द्यायचा असतो.
हं, हं. हं, हं.
आणि तो वेळ जेव्हा ती जागरूकपणे देते त्याला ॲटोमॅटिकली तिच्या भावना बदलायला चालू होतात, तिच्या इमोशन्स बदलायला चालू होतात, तिचं मूड स्विंग्स थांबतात किंवा ती हॅपी बनायला स्टार्ट होते, ती इन्व्हॉल्व होते आणि इन्व्हॉल्व झाल्यामुळे तिला ही प्रोसेस सेलिब्रेट करावीशी वाटते किंवा ती एन्जॉय करते.